भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत यावर तुमचा विश्वास बसणार नाही पण हेच सत्य आहे महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिर आहेत सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथेच सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं वेरुळ अजिंठा लेणीतील मंदिरं त्र्यंबकेश्वर भीमाशंकर घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर कोल्हापूरची अंबाबाई मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध आहेत मुस्लिम महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना केलं होतं पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणामुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्य कलेचा उत्तम नमुना आहेत काळ्या आणि राखाडी दगडांचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात हा दगड मजबूत आहे त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात पण मोठमोठे डोंगर फोडून वहनच्या आत मंदिर बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरुळचे कैलास मंदिर होय नागर द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत उत्तरेकडील मंदिरं नागर शैलीतील आहेत तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात दोन्हींचे मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येतं थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचं काम करतात राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो संस्कृतीत कला महत्त्वाची असते प्रत्येक युगाची ओळख त्यांच्या स्थापत्य कलेतून होते आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाईम मशीन आहे ज्यातून इतिहास समजतो म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर पन्नास वीस शून्य शून्य सतरा